नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. आजचा आपला विषय आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी केव्हा होणार? योग्य वेळ आली आहे. थोडीशी योग्य वेळ आणण्यास आपले बच्चू कडू यांच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना मदत करण्यात आली आहे आणि आपल्या बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी सरकारची झोप उडवली आहे आणि त्यांना एकाच दिवसात GR काढण्याला भाग पाडलं आहे. त्यांनी समिती गठीत करून आलेले आहेत. काल मुंबईमध्ये जाऊन त्यांची मीटिंग झाली आहे आणि त्यांना योग्य वेळेचे निमंत्रण वेळापत्रक हे शेतकऱ्यांना जाहीर करण्यात आलं आहे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्जमाफी कोण्या तारखेपर्यंत मिळणार आहे अशी संपूर्ण डिटेल बच्चू कडू यांच्या माध्यमातून यांना देण्यात आली आहे आणि शासनाने एक GR पण काढला आहे. GRमध्ये काय आहे, त्याचे उल्लेख काय आहे, त्याची संपूर्ण माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. चला आता आपण GR पाहण्याचा एक प्रयत्न करूया. चला. राज्यातील शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून शेतकऱ्यांची थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी अल्पकालीन व दीर्घकालीन उपाययोजना करण्याबाबत शासन शिफारस करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्र विभाग. तर दिनांक 30 ऑक्टोबर 2025. महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. तथापि अनियमित पाऊस, गारपिटी, दुष्काळ व महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकाचे नुकसान, पर्यायी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत असल्यामुळे त्या बाधित शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची शेती कर्जाची मुदतीत परतफेड न झाली असे शेतकऱ्यांच्या थकीत झाल्यामुळे शेतकऱ्यांना बँकाकडून नवीन पीक कर्ज उपलब्ध होऊ शकत नाही. आणि अगोदर छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमुक्ती योजना आणि महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ह्या दोन लाभ राबवण्यात आल्या होत्या. या दोन योजना राबवण्यात आल्या होत्या. शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत केली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना कर्ज विळख्यातून थकीत दृष्टिकोनाने अडवत असल्याने थकीत कर्जाची विळख्यातून कायमस्वरूपी सोडवणूक करण्यासाठी अल्प दीर्घ उपाययोजना करण्याबाबत या दृष्टिकोनाने शासनाने अभ्यासू शिफारस सदर करण्यात श्री प्रवीण परदेशी मुख्यमंत्री यांचे मुख्य आर्थिक सल्लागार तथा मुख्य कार्य अधिकारी.
मंत्री अध्यक्षतेखाली उच्च समिती नेमण्यात येत आहे. या समितीत कोण कोण आहेत बघू. प्रवीण परदेशी, मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार नंबर 1. नंबर 2 अपर मुख्य सचिव महसूल, नंबर 3 अपर मुख्य सचिव वित्त, नंबर 4 अपर मुख्य सचिव कृषी, नंबर 5 असे 9 समितीमध्ये एकूण 9 यांची गठीत करण्यात आली आहे. सहकार आयुक्त, निबंधक विभाग यासाठी लवकरच शेतकऱ्यांना समितीने शेती क्षेत्रात आणि शेतकऱ्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून त्यांच्या थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडवणूक करण्यासाठी त्यांनी जीवना उच्चसाठी अल्प व दीर्घकालीन उपाययोजना दृष्टिकोनाने अभ्यास करून त्याबाबत अहवाल शासनात 3 महिन्यात सादर 6 महिन्यात, सॉरी, 6 महिन्यात सादर करावा, असा हे GR काढण्यात आलेला आहे. लवकरच शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यांना 6 महिन्याचे समिती 6 महिने अभ्यास करणार, त्याचा अहवाल देणार. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा.